गर्भधारणेनंतर तुमचं वजन वाढलंय का आणि आता ते कमी कसं करायचं हे कळत नाहीये? बाळाची काळजी घेताना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं कठीण असू शकतं, पण काळजी करू नका. आज आपण जाणून घेणार आहोत काही सोप्या आणि प्रभावी टिप्स, ज्यामुळे तुम्ही गर्भधारणेनंतरचं वजन सहजपणे कमी करू शकता आणि परत तुमच्या फिटनेसला मिळवू शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गर्भधारणेनंतर वजन वाढण्याची कारणं. तर पहिलं बघूया की गर्भधारणेनंतर वजन वाढण्याची कारणं. गर्भधारणेदरम्यान शरीरात हार्मोनल बदल होतात, ज्यामुळे वजन वाढतं. बाळाच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या अतिरिक्त कॅलरीज, फॅट आणि फ्लुइड्समुळे शरीरात चरबी साठवली जाते. तसेच गर्भधारणेनंतर हार्मोनल असंतुलन, थकवा आणि कमी झोप यामुळे वजन कमी होणं कठीण होतं. दुसरं बघूया आपण वजन कमी करण्यासाठी योग्य आहार. आता तर त्यासाठी तुम्हाला संतुलित आहार घेणं आवश्यक आहे. गर्भधारणेनंतर डाएट करताना उपाशी राहणं टाळा, कारण यामुळे तुमच्या शरीरावर आणि बाळावर परिणाम होऊ शकतो. प्रोटीनयुक्त पदार्थ खा. प्रोटीनयुक्त आहार वजन कमी करण्यासाठी मदत करतो, कारण यामुळे तुम्हाला दीर्घकाळ पोट भरल्यासारखं वाटतं आणि स्नायूंच्या ताकदीसाठी प्रोटीन महत्वाचं आहे. फळं आणि भाज्या. तुमच्या आहारात विविध फळं आणि भाज्यांचा समावेश करा, कारण यामध्ये विटामिन्स आणि मिनरल्स असतात जे तुमचे शरीर निरोगी ठेवतात. हायड्रेशन, भरपूर पाणी पिया. पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढायला मदत करतं आणि मेटाबॉलिझम वाढवतं. तिसरं बघूया आपण योग्य व्यायामाची भूमिका. वजन कमी करण्यासाठी व्यायाम महत्वाचा आहे, पण हळूहळू सुरुवात करा. सुरुवातीला हलक्या व्यायामापासून सुरुवात करा, जसं की वॉकिंग किंवा स्ट्रेचिंग. आता बघूया की स्नायू बळकट करण्याचे व्यायाम. त्यामध्ये तुम्ही पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज आणि हलक्या ताकदीचे व्यायाम स्नायूंना बळकट करतात आणि शरीराच्या अतिरिक्त चरबीला कमी करतात. कार्डिओ एक्सरसाइजमध्ये तुम्ही कार्डिओ एक्सरसाइज, वजन कमी करण्यासाठी कार्डिओ महत्वाचा आहे. तुम्ही घरच्या घरी 30 मिनिटं दररोज वॉक किंवा जॉगिंग करू शकता.
प्राणायाम आणि योगासनं. प्राणायाम आणि काही योगासनं शरीरातील चयापचय क्रिया सुधारतात आणि मानसिक ताण कमी करून वजन कमी होण्यास मदत करतात. त्यानंतर बाळाचं दूध पाजणं म्हणजेच ब्रेस्ट फिडिंग. बाळाचं दूध पाजणं तुमच्या शरीरातील कॅलरीज जाळतं आणि गर्भधारणेनंतर वजन कमी करण्यास मदत करतो. यामुळे बाळाचं आरोग्यही चांगलं राहतं आणि तुमच्या शरीरात अतिरिक्त साठलेली चरबी कमी होण्यास मदत होते. झोप आणि तणाव नियंत्रण. गर्भधारणेनंतरची ताण तणावामुळे वजन कमी होण्यात अडचण येऊ शकते. त्यामुळे तणाव कमी करणं अत्यंत महत्वाचं आहे. योग्य झोप घेतल्यामुळे शरीराला विश्रांती मिळते आणि वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत मदत होते. लहान मुलं असल्यामुळे रात्रीची झोप कमी होऊ शकते, तरी पण दिवसा विश्रांती घेणं आवश्यक आहे. वजन कमी करण्यासाठी लक्ष ठेवा, लक्ष ठेवा आणि संयम ठेवा. गर्भधारणेनंतर वजन कमी होण्यास वेळ लागतो, त्यामुळे संयम आणि चिकाटी महत्वाची आहे. आठवड्याला साधारणतः 500 ग्रॅम ते 1 किलो वजन कमी होणं हे आरोग्यासाठी योग्य आहे. त्यापेक्षा जलद वजन कमी करणं शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. योग्य मानसिक दृष्टिकोन. गर्भधारणेनंतर फिटनेस परत मिळवणं हा एक दीर्घकालीन प्रवास आहे. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि लहान लहान यशस्वी पावलांचा आनंद घ्या. स्वतःवर ताण आणू नका आणि इतरांच्या तुलनेत स्वतःचं मूल्यांकन करू नका. तज्ज्ञांचा सल्ला. वजन कमी करताना कोणत्याही वैद्यकीय अडचणी असल्यास डॉक्टरांचा किंवा डायटिशियनचा सल्ला नक्की घ्या. वैयक्तिक शरीररचना आणि गरजा लक्षात घेऊन योग्य मार्गदर्शन घेणं महत्वाचं आहे. गर्भधारणेनंतर वजन कमी करणं शक्य आहे, पण त्यासाठी संयम आणि योग्य आहार आणि नियमित व्यायाम महत्वाचा आहे. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि तुम्ही तुमचं फिटनेस लक्ष नक्की साध्य करू शकता. जर तुम्हाला या टिप्स उपयुक्त वाटल्या तर आमच्या 3 फिटनेस या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.